अहो काय बघताय?
मन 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 पटापटा.
काय बघताय म्हटलं?
कुणाचं? हिने म्हणायचं कुणाचं? कुणाचं?
होय, बघा बघा. Hello guys, welcome back to my channel. आम्ही ॲक्च्युली आज आमच्या नंदेकडे आलो आहेत आणि ॲक्च्युली आज अ, आमच्या भाच्याचं अ, कसला कार्यक्रम आहे तो? कसला कार्यक्रम आहे? हा, घागर पुजायचा. हा, थोडक्यात बारसं. तर मी साडी वगैरे काहीच घालून आली नव्हती. ही माझी अ, नणंदची साडी आहे आणि मी ब्लाऊज हाताने स्टिच केलं आणि ही सुंदरशी साडी घातली. कशी दि दिसते कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि बारसं वगैरे कसं झालं मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करणार आहे. आणि खूप खूप जास्त पाहुणे होते, खूप जास्त धावपळ झाली.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया नवटा, खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो, खारी खोबर जो रे जो, यशोदा मांडी श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो रे
उठ की आता. इतका एवढा एवढा कसं आवाज आहे तरी उठत नाहीये.
त्याच्या खाली बघ पांडुरंगाचं हे ते कुठल्या ते लाव. बापाला घ्या, बापाला.
हा, त्याच्याकडे बघा बाळा.
बाळाच्या बापाला घ्या. अगं बाळाच्या मामाला घे.
बाळाच्या मामाला घे.
इकडं बघ.
इकडं हा, पीस टाक तुझ्या पाट्यात.
नाही तिथं तांब्यात पाणी घ्या यांना पाहिजे.
कुणाला ना अण्णाला.
पलीकडल्या हंड्यातलं घे.
चला, रेडी आहे का? ओ या की ताई.
जोरात हाना, जोरात हाना लढायसारखं.
थांब की, होऊ दे की.
थांब की त्याचं
तुम्ही मला मारून घ्या, मग नंतर मी तुम्हाला मारते.
ए, मारायला या मारा आम्ही. तिच्याकडे बघून मारा
विचारते.
तुम्ही पण यायचं असतं की.
म्हटलं. या की.
झालं का?
मग आता काय?
नाव ठेवायचं आणि कुर्र कुर.
ते बघायचं असतं की.
ते नंतर ना, आधी मारायला तर या.
बाय बाय.
काय बघती?
पूर्ण खाली वाजा द्या बसा यायला. तोंड बघते.
काय बाबा सांग नाव.
काय नाव ठेवायचे?
पीस टाकाय.
काय?
दुसरा बसा टाकायचं पाठीवर.
म्हणा यावर म्हणा आधी. यश यज्ञेशच्या कानात कुर्र असं म्हणायचं.
असं म्हणू का?
बसायसारखं टाका तिथलं.
यज्ञेशच्या नावाने कुर.
घसरतोय.
यज्ञेशच्या नावाने.
बसतोय की.
यज्ञेशला खेळायला नेते म्हणायचं.
देवांची गाणं आधी जरा तू बाजूला सरक.
हा, अजून पांडुरंगाचं घ्या.
पांडुरंगाचं.
नाव कुठलं ठेवणार? पांडुरंगाला खेळायला नेते कुर
थांब की आधी, हे तर घेऊ दे.
लाईट लावा.
नाही, लास्टला मग बसताना सांगा.
पांडुरंग, चला पांडुरंगाला खेळायला नेते मी.
दोन झाले.
नीती नाही घ्या. ए, नीती नाही घ्या मग.
कृष्ण कृष्ण कृष्ण.
ना ना
कृष्णाला खेळायला नेते मी.
हॅलो.
थांब थांब.
हा,
कानाला खेळायला नेते मी.
कशाला एवढा मोठा पीस?
कशाला ज्ञान?
बस का?
नाही नाही, तिकडंच करायचं चालू आहे.
नाव ठेवते.
एक शेवटचं जे ठेवायचं ते राहिलं की.
हा.
हा,
अजून म्हणते तर हा अजून
सगळं देवांची नाव घे.
चार झाले ना?
शिवण्या, तू माग आहे.
देवांची.
शिवण्या इकडे हे चाललंय.
ए, लय मारणे असं
हॅलो.
कृष्ण झाला, पांडुरंग झाला, यज्ञेश
लय मारून येणार
कृष्णा झाला,
झाला.
असं मला.
पांडुरंग
चार झाले ना?
अजून काय?
झाला, कान्हा झाला.
तसं नाही, नावं झाले.
अगं तसं नाही, अजून एक नाव सांग.
असू दे, असू दे, आता नवीन नाव ठेवा.
अजून एक एकच नावाने म्हणायचं,
हा. मग
अजून कुठलं
कृष्णाच्या नावाने कुर असं.
सगळंच म्हणायचं त्याला काही.
शंकराच्या नावाचं घ्या एखादं, महादेवाचं.
महादेवला खेळायला नेते म्हणायचं कुर्र.
मोठ्यानं म्हण.
महादेवाला खेळायला नेते मी.
हा, आता नाव ठेवा.
ह्यांना लागत नाहीये का केसांमुळं?
जरा दरा दरा हाना की.
पीस टाकलाय की.
आता नाव ठेवा.
शिवण्या इकडे का? शिवण्या, शिवण्या माग
आता
चल
इकडे इकडे.
अजून काय म्हणले?
बाजूला सरक. अद्वित.
आधीतल्या खेळायला नेते कुर्र म्हणायचं.
अद्वितला खेळायला नेते.
हे महत्वाचं नाव आहे.
चल.
बास बास बस झालं, लय मारलं.
आपला का लागलं का?
लागलं.
लागलं का आता? पदर झाक, पदर झाक तुझा.
पदर झाकायचं असतं.
हा, इकडून ये अर्चना तू.
हा, बघ, हे राहिलं, हे हे करायचं असतंय ना.
हम्म.
तोंडावर तोंडावर.
तोंडावर.
ते काय करायचं?
हा, तू म्हण काय बघता तू
तू बघ की.
मी बघायला लागले.
म्हण.
आओ, काय बघताय?
उघडा.
हा, म्हणून म्हणली का?
मन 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 पटापटा.
काय बघताय म्हटलं?
माणिक मोती.
कुणाचं?
कुणाचं?
हिने म्हणायचं कुणाचं?
रावांचं लय सागर रावांचं.
कुणाचं? हा.
होय, बघा बघा.
अजून एकदा.
हा, अजून एकदा.
माणिक मोती झोपलेलं काय वाटत नाही.
काय म्हणता, काय बघता मग?
काय बघता परत परत?
माणिक मोती.
कुणा कुणाचं म्हणायचं?
बरं बघा. कुणाचं?
सागर रावांचं.
हा.
बघा बघा.
आमचं माणिक मोती.
दोनदा म्हणायचं का तीनदा?
अजून तीनदा, अजून एकदा.
आणि त्याला मन.
माणिक.
बस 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 बस
आणि ऐका ऐका, तुम्ही सगळे उभा राहा आणि बाळाचा असा पुढे धरून काढा.
उठा, चला, उठा, उठा. खारकाच्या गोण्या आणल्या कंताने, लुटिल्या अंगणी, गोरी बाळातिने, गोरी बाळातिने, खोबऱ्याच्या गोण्या आणल्या कंताने, लुटिल्या अंगणी, गोरी बाळातिने, गोरी बाळातिने.
ते ते नाही लावायचं. राहू दे. उखाणा घ्या, उखाणा.
अगं बाई, आता काय म्हणू?
झालं पंधरा मिनिटं.
हा, मी उतरत नाही घागर.
थांबाय, मला नाव बघितलं नाही मी, एक पण सुचलं नाही. थांबा.
मी आता माझं काय खरं नाही.
एक शोभून दिसते ठुशी, सागररावांचं नाव घेते.
धरा.
अं, काय म्हणते,
हा.
बारशा दिवशी.
बाळाच्या बारशा दिवशी.
परत म्हणू का?
झालं हा.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, सागररावांचे नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखून.
वा वा वा, छान छान छान.
वाव, मस्त, खूप छान नाव घेतलं. आपण सगळ्यांचे नाव ऐकणार आहेत.
हा, आड्याल नदी पड्याल नदी मध्ये म- पड्याल नदी न- आड्याल नदी.
दाव.
मकरंद म्हणा.
हळू थांबा.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, विष्णूचं नाव घेते आग्रह केला म्हणून.
ए डापलं बाजूला.
चांदीच्या तांब्याला अशोक छत्राची खूण, विष्णूचं नाव घेते दत्तू पिशाची सून.
अगं बाय बाय.
विठ्ठलाच्या देवळात रुक्मिणीच्या रावळात कुंकुली ते बसून, विष्णूला अक्ष मागते ब्रह्मदेवापासून. आड्याल नदी पड्याल नदी मध्ये वरती माडी माडी माडील ती रंग निसती साडी साडीली ती चाप, सीताराम माझा बाप, दारात होती गाय, कासा माझी आई, पाण्याला चालली गवळण, लक्षणा माझी मावळण, पाण्यात चालले नाव, महेश माझा भाव, महेशच्या हातात बत्ती, मी विष्णूची सौभाग्यवती.
चला हो नानी चला.
पस्तीस सेकंदाचं नाव आहे, पस्तीस.
शांत बसा.
चाफा चाले ना चाफा बोले ना, निलेश रावांचं माझ्याशिवाय पानं झालं ना.
संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रुपेश रावांचे नाव घेते, सर्वांनी द्या लक्ष.
हिमालयाच्या पर्वतात पडते त्या बर्फाच्या राशी, विष्णूचं नाव घेते अर्चनाच्या पोराच्या बारशा दिवशी.
अगं बाई बाई.
छान घेतलं.
ए मला सांग.
सोन्याचा कळस, दत्तात्रयरावांचं नाव घेते मला नाही आळस.
लवकर.
काय म्हणायचं?
पांडुरंगाचा
काकी अण्णा हसले.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
हा.
पांडुरंगाचं नाव घेते एकतपुऱ्यांची सून.
सून सासूला नाव शिकवते.
येतच नाही तर काय करते?
आता कोण राहिलं?
अश्विनीला घेते तू काढ.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, पण सूरजराव सारखा भेटणार नाही हिरा.
एवढं छान पट केलं की.
अरे थांब दोन मिनिटं. आ, भाजीत भाजी मेथीची, अर्चना माझ्या प्रीतीची.
जुनं नाव आहे, जुनं नाव आहे.
एवढंच येतंय. काळी कोंबडी चट्ट्या पट्ट्याची, अर्चना माझ्या कराट्याची.
खूप छान.
चालली ती लेकरं, चालली ती लेकरं.
अगं आरती करून जावा की.
धर.
ए थांब ए. तुझ्यासाठी
मावशी मला
ओ नाव आहे गं
ए तुझ्यासाठी आहो तुझ्यासाठी स्पेशल नाव आहे बघ.
समोसा.
चिटकवलं तर बघ सगळं हे आहे का आजीने सगळं चिटकलं.
नाही, मोदकच द्या ना, व्हिडिओ मोदक द्या मला.
अरे दोन मिनिटं पा
मोदक किती दिले तर
सारा बाजूला तुम्ही पोरींनो.
चिटकवलं का चिटकलं सगळं जा.
बिंदूने चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात अश्विनीचा संग. हे सांग.
अशी मी यांचं इंट्रोडक्शन करायचं विसरून गेली होती. ह्या आहेत माझ्या ननन, बाळाच्या आई. तर तुम्हाला कसं वाटतंय आज घागर पुजण्याचा कार्यक्रम होता, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप छान, मस्त, एक नंबर.
आणि बाळाची एंट्री कशी झाली? आणि ह्या बाळाच्या आजी, त्या त्या मोठ्या आजी,
त्या मोठे आहेत, मी बारकी आहे.
अरे
मी बारकी आहे.
आणि ह्या पण बाळाच्या आजी आहेत. तर असा आमचा मस्त कार्यक्रम झालाय. तर
सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
बाय.
बाय.
आता आम्ही चाललो आहे पृथ्वीच्या घरी. ही पृथ्वी माझी भाची आहे, ही पण बघा ना किती क्यूट दिसते ती. हाय कर, हाय बोल की तुझ्या तोंडून हाय. खूप जास्त शरमवते ती. तर आम्ही आता पृथ्वीच्या घरी चाललोय आणि इथेच मी ब्लॉगला एंड करते. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.